24वा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल म्हणजे पिफ 15 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत असणार आहे. या वर्षीच्या पीफमध्ये काय बघायचं तर 5 मराठी फिल्म्स, एक हिंदी आणि एका तमिळ फिल्मची जोरदार चर्चा आहे. या वर्षीच्या पीपचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे राही बर्वे यांचा मयसभा. तुंबाड नंतर राही बर्वे यांचा हा पहिलाच सिनेमा आहे. या फिल्मकडून ऑडियन्सला खूप अपेक्षा आहेत. या फिल्मचं शूटिंग खरं तर 2020 मध्येच कंप्लीट झालंय, पण काही कारणास्तव 6 वर्ष ही फिल्म रिलीज झाली नव्हती. या फिल्ममध्ये जावेद जाफरी, वीणा जामकर यांनी काम केलंय. पीपच्या आधी काही फिल्म फेस्टिवलमध्ये ही फिल्म दाखवली आणि तिथल्या ऑडियन्सला ही फिल्म खूप आवडलेली आहे. आता पीपमध्ये कोणत्या मराठी फिल्म्स आहेत तर पहिली फिल्म आहे गोंधळ. फिल्मचे डायरेक्टर आहेत संतोष डावखर. ही फिल्म 2 महिन्यांपूर्वी रिलीज झाली होती. फिल्मची बरीच चर्चा झाली. जर थिएटरमध्ये बघायचा तुमचा चान्स गेला असेल तर तुम्ही ही फिल्म परत एकदा थिएटरमध्ये बघू शकताय. दुसरी फिल्म आहे जिजीविषा काळे यांची तिघी. ही एक फॅमिली ड्रामा फिल्म आहे. याच्यामध्ये सोनाली कुलकर्णी, नेहा पेंडसे यांनी काम केलंय. तिसरी फिल्म आहे मोहित टाकळकर यांची तो ती आणि फुजी. ही एक रोमॅन्टिक फिल्म आहे. मृण्मयी गोडबोले, ललित प्रभाकर यांनी यात काम केलंय. ही जोडी या आधी ची व ची सौका या फिल्ममध्ये दिसली होती आणि तेव्हा ही फिल्म खूप चाललेली होती. पुढची फिल्म आहे परेश मोकाशी यांची मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी. याच नावाच्या नाटकावर ही फिल्म आधारित आहे. फिल्म मागच्या वर्षी रिलीज झाली होती. ही एक सटायरिकल कॉमेडी फिल्म आहे. एका गावात हिटलर येतोय आणि मग पुढं काय सगळा धिंगाणा सुरू होतोय. पाचवी फिल्म आहे रवींद्र माणिक जाधव यांची जीव नावाची. फिल्मची स्टोरी कोकणातल्या एका जमातीमध्ये असणाऱ्या मृत्यू पुनर्जन्म प्रथेवर आधारित आहे. सहावी फिल्म आहे डायरेक्टर रमेश मोरे यांची आदिशेष. या फिल्ममध्ये अरुण नलावडे यांनी काम केलंय. तसेच मनोज नाईक साटम यांची गमन आणि समीर तिवारी यांची बाप्या नावाची फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवली जाणार आहे. या 8 मराठी फिल्म संत तुकाराम बेस्ट मराठी फिल्म या अवॉर्ड कॅटेगरीमध्ये आहेत. आता सांगतो तमिळ फिल्मबद्दल. ही माझी सगळ्यात आवडती फिल्म आहे मागच्या 2-3 वर्षातली. 2024ला रिलीज झालेली मेळगन ही तमिळ फिल्म ह्या फेस्टिवलमध्ये दाखवली जाणार आहे. या फिल्मची तेव्हा खूप चर्चा झाली होती. सी प्रेमकुमार यांच्या या फिल्ममध्ये करथी अरविंद स्वामी यांनी काम केलंय. जगभरातल्या अनेक भाषातल्या शेकडो फिल्म्स या फेस्टिवलमध्ये दाखवल्या जाणार आहेत. पूर्ण फेस्टिवलचा पास फक्त 800 रुपयांना आहे. फेस्टिवलचं पूर्ण वेळापत्रक तुम्हाला पीपच्या सोशल मीडिया पेजवर मिळेल. हा फेस्टिवल लॉ कॉलेजचं NFAI, SB रोडचं PVR आणि युनिव्हर्सिटी रोडचं ई स्क्वेअर या थिएटरमध्ये दाखवला जाणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला लाईक आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.